नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण डॉक्टर यु.म. पठाण यांचा रेशीमबंध हा पाठ अभ्यासत आहोत. हा पाठ यु.म. पठाण यांच्या रेशीमबंध या ललित लेख संग्रहातील घेतलेला आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण अनुभवलं की लेखक पहाटेचा अनुभव घ्यायला पाहिजे. आपण सुद्धा पहाटेच्या वेळी उठून पहाटेतील तरलता जाणून घेतली पाहिजे, समजून घेतली पाहिजे, तो अनुभव घ्यायला पाहिजे. ती पाहण्यापेक्षा अनुभवण्याची गोष्ट आहे. <clears throat> इथंपर्यंत पाठ अभ्यासला होता. पुढे लेखक म्हणतायत, हा आल्हाद व्यक्त करण्यासाठीच जणू आमच्या बागेतील जाकराडवरची आणि गुलमोहरावरची पाखरं आपापसात कुजबुजू लागतात. त्यांचा चिवचिवाट पहिल्यांदा किती मंद मंद असतो, पण जसजशी पहाट उजाडते तसतसा तो वाढत जातो. <clears throat> एखाद्या उत्सवासारखा जणू त्या आल्हादाला, हर्षोत्सवाला एक अनावार भरती येते आणि हा चिवचिवाट ऐकून सायली जागी होते. लेखक म्हणतोय की हा आल्हाद व्यक्त करण्यासाठीच जणू आमच्या बागेतील जाकराडवरची आणि गुलमोहरावरची पाखरं आपापसात कुजबुजू लागतात. आता साधारणतः पहाट व्हायचा अवकाश असेल त्यावेळी थोडं थोडं या पाखरांची किलबिलाट अगदी नाजूक आवाजात, त्याला कुजबूज म्हणतात लेखक, ती ऐकू येऊ लागते. आणि असा हा चिवचिवाट त्यांचा सुरुवातीला अगदी संत किंवा हळू आवाजामध्ये मंद मंद अगदी असतो. अगदी कुठंतरी कुठंतरी पाखरांचा आवाज येत असतो. पण जसजशी पहाट उजाडते, पहाटेचं आगमन अवकाशामध्ये होतं, तसतसा पाखरांचा किलबिलाट किंवा तो चिवचिवाट आहे तो वाढत जातो. <clears throat> म्हणजे पहाटेबरोबर तो चिवचिवाट वाढत जातो. अगदी एखाद्या उत्सवासारखं त्याच्यामध्ये त्याला उधाण येतं. जणू त्या आल्हादाला, हर्षोल्हासाला एक अनावर भरती येते. इतकं त्या पाखरांचा चिवचिवाट वाढलेला असतो. अगदी सगळं वातावरण गजबजून सोडतात. आणि हा चिवचिवाट ऐकूनच असेल की ती सायली जागी होते. बोगनवेल सळसळू लागते. दोन्ही चाफे एकमेकांशी हितगुज करू लागतात. रंगीबेरंगी क्रोटन्सना, ती जी रंगीबेरंगी क्रोटन्स आहेत त्यांनासुद्धा फुलं कुठे येतात, पण त्यांच्या पानांचीच मग फुलं होतात आणि ते हळूहळू डोलू लागतात. गुलमोहराची सळसळ ऐकल्यावर जाकराडचंही पहाटवाऱ्यासंगे हसू बोलू लागतो. पहाट झाल्याचा आनंद जणू या साऱ्यांच्याच मनातून भरभरून ओसंडून वाहत असतो किंवा ओसंडू लागतो. त्या पाखरांचा चिवचिवाट ऐकून सायलीसुद्धा अगदी बहरून येते. तिचं फुलंसुद्धा उमलू लागतात. गुलमोहर असेल, जाकराड असेल, ही सगळी वेगवेगळी फुलांची झाडं असतील ती बहरून येतात आणि काही झाडांना फुलं असतातच कुठं, तर त्यांना त्यांच्या पानांचीसुद्धा फुलं होऊन जातात आणि ती मग हालू डुलू लागतात. एवढंच नाही तर त्या गुलमोहराची पहाटेच्या वेळची सळसळ ऐकून तो जाकरांडही पहाटवाऱ्यासंगे हसू बोलू लागतो. आणि एकूणच काय, पहाट झाल्याचा आनंद जणू या साऱ्यांच्याच मनातून अगदी ओसंडून वाहत, भरभरून वाहत असतो. कारण निसर्ग हा त्या सूर्योदयामुळं किंवा पहाटेमुळं, पहाटेच्या आगमनामुळं हा अगदी बदलून गेलेला असतो. वातावरण त्या पाखरांच्या चिवचिवाटामुळं बहरून गेलेलं असतं. एक प्रकारचं निसर्गरम्य असं वातावरण किंवा त्या एकूणच वातावरणामुळं भारावून टाकलेलं असतं सर्वांनाच आणि सगळ्यांच्यामध्ये आनंदाचा संचार झालेला असतो. ती सारी फुलं, झाडं, पाखरं या सगळ्यांच्यामध्ये आनंदाला उधाण आलेलं असतं. आणि लेखक म्हणतोय, दार उघडून मी हलकेच बागेत येतो. पहाटेच्या किरणांनी मोगरा न्हावून निघालेला असतो. सायलीच्या इवल्या इवल्या पानातून एक वेगळीच हिरवाई वाहू लागते. गुलमोहराजवळ जावं तर त्यानं स्वागतासाठी अगदी केशरी सडा शिंपून ठेवलेला असतो. जाकरांची निळी जांभळी फुलं रक्तचंदनी चाफ्याशी बिलगून गप्पा गोष्टी करत असतात. पहाट झाली की मग मात्र लेखक दार उघडून बाहेर येतात, बागेत येतात हलकेच, आणि मग त्यांच्या लक्षात येतं की त्या पहाटेच्या कोवळ्या किरणांनी मोगरा अगदी नाहून निघालेला आहे, चमका लागलं आहे सगळं, इतका तो सुंदर दिसत असतोय मोगरा. आणि त्या सायलीच्या लहान लहान पानातून एक हिरवाईच आपल्याला वाहत असताना दिसते. खूप सुंदर वातावरण त्या पहाटेच्या कोवळ्या किरणांनी त्यांच्या बागेमध्ये दिसत असतं. गुलमोहराजवळ जायचं तर त्यानं अगोदरच अगदी त्या लेखकांच्या स्वागतासाठी असेल की केशरी सडाच शिंपून ठेवलेला असतो. म्हणजे त्या झाडावरची केशरी फुलं त्याच्या अवतीभोवती इतकी अशी पसरलेली असतात, आपोआप पडलेली असतात वाऱ्यानं, की एक सडा, केसरी सडा शिंपलाय की काय असा अनुभव आपल्याला येतो. आपण सकाळच्या वेळी बघतोय, आई आपली उठल्यानंतर दारामध्ये अगदी सडा मार्जन करून रांगोळी वगैरे काढलेली असते. तसं काही त्या गुलमोहरानं लेखकाच्या स्वागतासाठी केशरी फुलांचा सडा शिंपलेला असतो. जाकरांची निळी जांभळी फुलंसुद्धा त्या रक्तचंदनी चाफ्याशी बिलगून गप्पा गोष्टी करत असतात. म्हणजे या पहाटेच्या आगमनामुळं त्यांच्यामध्ये एक प्रकारचा टवटवीतपणा आलेला पाहायला मिळतो आणि त्यामुळे लेखकही बागेमध्ये येतात. चाफ्याजवळ जावं तर त्याच्या फुलांचा एक वेगळाच मंद मंद गंध येत असतो. चाफ्याचा गंध मंद आहे, पण तो निशिगंधासारखा मात्र तीव्र नाही आहे. निशिगंध म्हणजे निशिगंध. त्या निशिगंधाच्या सुगंधाची सर इतर कुणाला येणार नाही. चाफ्याला नाहीच नाही. चाफ्याचा गंध वेगळाच आहे, मंद आहे, पण त्याची सर निशिगंधाची सर मात्र इतर कोणत्याही फुलांना येणार नाही म्हणतायत लेखक. पण त्या निशिगंधाच्या पलीकडे मोगऱ्याची बहरलेली फुलं पाहिली की त्यांच्या सुगंधाचा मोह देखील आवरत नाही. म्हणजे निशिगंधाच्या फुला इतकाच मोह लेखकांना या मोगऱ्याच्या सुगंधाचाही होतो. या वेगवेगळ्या सुगंधाचं आणि माझं आदिम नातं तर नाही, त्यांची इतकी अनिवार्य ओढ माझ्या मनाला का बरं लागून राहते? त्या सगळ्या प्रत्येक निसर्गानं प्रत्येक फुलाला वेगळा रंग दिलाय, वेगळा गंध दिलाय, सगळं वेगळेपण आहे प्रत्येकामध्ये. आणि या प्रत्येकाचा सुगंध लेखकाला भावत असतो, आवडत असतो, खेचून घेत असतो. त्या सुगंधाचा मोह लेखकाला सतत जाणवत राहतो. म्हणून ते म्हणतायत की या वेगवेगळ्या सुगंधाचा आणि माझं काही आदिम नातं तर नाही, त्याची इतकी अनिवार्य ओढ माझ्या मनाला का बरं लागून राहत असावी? हा प्रश्न लेखकांना सतावत राहतो. ते म्हणतायत की प्रकाश पसरू लागतो तशी सकाळ होऊ लागते. पहाटेच्या वेळी वातावरण वेगळं आहे, उत्तरात्रीचं आणखी वेगळं होतं आणि सकाळ प्रकाश पसरू लागतो. जरा जसा सूर्योदय होतो, सूर्य थोडासा वरती येतो, तसा सगळीकडे प्रकाश पसरतो, सकाळ होऊ लागते आणि मग दिसतं की वाफे तर कोरडेच आहेत, त्यांना पाणी दिलेलं नाही आहे. आणि मग बागेतल्या नळाला रबरी पाईप लावून लेखक त्या वाफ्यांमध्ये पाणी घालू लागतो. सगळी वाफे कोरडे आहेत, त्या झाडांना पाणी दिलं पाहिजे आणि त्यामुळं नळाला रबरी पाईप लावून त्या वाफ्यांमध्ये ते पाणी घालू लागतात. कुंड्यांमध्ये पाईप लावू लागतो म्हणतोय लेखक. चाफ्याच्या आणि गुलमोहराच्या, जाकराडच्या, सायलीच्या आणि बोगनवेलीच्या गोलगोल आळ्यांना ते पाणी देत देत पुढं पुढं जात असतात. नळाला पाईप लावून प्रत्येक कुंडीत थोडा वेळ धर, वाफ्यात थोडा धर, काही गोल आळी आहेत त्या मोठ्या जे गुलमोहरासारखं किंवा जाकराडचं, सायलीचं ही जी काही झाडं आहेत किंवा वेली आहेत त्यांच्या जे काही गोल आळी आहेत त्यांनाही पाणी देत देत पुढं जात असतात. पाण्याच्या थेंबाचा स्पर्श झाल्यावर पानं कशी तरारतात हे अनोखं दृश्य खरोखरीच अनुभवण्याजोगं असतं. ते सांगून आणि वाचून कळणार नाही, प्रत्यक्ष तुम्हाला आणि मला तो अनुभव घ्यावा लागणार आहे. पाण्याचा स्पर्श त्या झाडांना झाल्यानंतर ती पानं कशी तरारतात हे आपण अनुभवलं पाहिजे. एखाद्या झाडाला पाणी घेतल्यावर त्याच्यावर आलेला टवटवीतपणा आम्ही अनुभवला पाहिजे, तर त्यातला आनंद कळणार आहे. तो वाचून समजणार नाही आणि ऐकून कळणार नाही. आम्हाला तो अनुभवावा लागणार आहे, प्रत्यक्ष झाडांना पाणी द्यावं लागणार आहे आणि मग आम्हाला त्यातला आनंद मिळणार आहे, तो अनुभवता येणार आहे. आणि हे अनोखं दृश्य खरोखरच अनुभवण्याजोगं असतं. आपण सुद्धा एक तरी झाड लावून ते वाढवलं पाहिजे.
आणि त्या वाढवण्या त्या झाडाबरोबर आपण सुद्धा मोठे होत जातो. त्या झाडाचं रोज एक फुटणारं नवीन पान आपल्याला खूप आनंद देऊन जातं, कारण त्याच्यामध्ये सर्जनशीलता आहे, सृजनशीलता आहे, ते आपण अनुभवतो वा त्याच्याबरोबर आपणही विकसित होत जातो. त्यासाठी, त्या आनंदासाठी तरी किमान आपण झाडं लावली पाहिजेत, ती वाढवली पाहिजेत, त्यांची निगा राखली पाहिजे, कारण निसर्गाजवळ जाण्याचा तो एक मार्ग आहे. शेवटी आपण सुद्धा त्या निसर्गाचाच घटक आहोत. जितकं निसर्गासोबत राहू, निसर्गाजवळ राहू, तेवढं आपण आरोग्यानं चांगले राहणार आहोत. आणि जेवढं आपण त्या निसर्गापासून दूर जाऊ तेवढं आपलं आरोग्य निकृष्ट होत जाणार आहे. त्यामुळं निसर्गाच्या जवळ जाणं हाच जगण्याचा खूप चांगला मार्ग आहे. झाडं लावली पाहिजेत, वाढवली पाहिजेत. पक्षी त्या झाडावर कसे बसतात, त्यांचा आवाज, त्यांच्यामध्ये होणारे बदल, झाडांमध्ये होणारा बदल, हे सगळं अनुभवलं पाहिजे. निसर्गाच्या सानिध्यात आपण सुद्धा वाढलं पाहिजे. आणि सगळं जे दृश्य आहे ते म्हणतायत खरोखरच अनुभवण्याजोगं असतं. आदल्या दिवशी मोगऱ्याला पाणी घालायचं चुकून राहून गेलं असेल तर तो कसा रुसून बसतो, कोमेजू लागतो, हे आपल्याला बघायला पाहिजे. पाणी द्यायचं राहून गेलं की मोगरा लगेच रुसतो, कोमेजायला लागतो. ते आपलं लक्ष लागतं त्याच्याकडं, नंतर तो रुसायचं कमी, लगेच रुसतो. आणि पाण्याचा शिडकाव झाला की दुसऱ्या दिवशी पहाटेच गोंडस कळ्यांच्या रूपानं आपल्याकडं पाहून खुदखुद हसू लागतो. आबोला सोडून सुगंधाची पखरण करू लागतो. आणि मग जाणवू लागतं की इवली इवली झाडं आणि वेली देखील किती भावूक असतात. आपण त्याला जर एक दिवस जर पाणी नाही दिलं तर तो रुसून बसतो. तेच जर त्याला जरा पाणी घातलं तर मग मात्र दुसऱ्या दुसऱ्या दिवशी पहाटेच तुम्ही जर त्याच्याकडे गेला तर त्याला तो गोंडस कळ्यांच्या रूपानं आपल्याकडे पाहून अगदी खुदू खुदू हसत असतो. लगेच त्याला दुसऱ्या दिवशी कळ्या फुललेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अबोला सोडून तो सुगंधाची पखरण करू लागतो. लगेच रुसवा जातो मोगऱ्याचा, लगेच तो आपल्या फुलांच्या रूपानं सगळीकडं सुगंधाची पखरण करत असतो, पसरवत असतो. आणि जाणवू लागतं की इवली इवली झाडं आणि वेली देखील भावूक असतात, त्यांनासुद्धा भावभावना आहेत हे आपल्याला जाणवत असतं. आपण फक्त जाणवून घ्यायला पाहिजे, जाणून घ्यायला पाहिजे, तो अनुभव घ्यायला पाहिजे. त्यासाठी निसर्गाच्या जवळ सानिध्यात राहिलं पाहिजे, तर आम्हाला झाडं आणि वेलींमधला भावूकपणासुद्धा जाणवत राहील. कधीमधी थोडीफार रुसली फुगली तरी आपण त्यांची थोडीशी वास्तुपुस्त केली, मायेवरनं त्यांच्या हात फिरवला तर त्यांचा तहानलेला जीव शांत केला की ती देखील गोंडस फुलं देऊन आपल्याला केवढा विरंगुळा, केवढा तजेला देऊन जातात. लेखक म्हणतायत, की ही कधीमधी रुसली, आधीमधी रुसतात, पाणी घालायचं राहिलं काय झालं तर ती रुसून कोमेजू लागतात, रुसतात, फुगतात. पण जरा जरी आपण त्यांची वास्तुपुस्त केली, मायेवरनं त्यांच्या हात फिरवला तर त्यांचा तहानलेला जीव आपण जर शांत केला, किती झाडं फुलं, झाडं वेली देखील गोंडस फुलं देऊन आपल्याला विरंगुळा द्यायचा प्रयत्न करत असतात, केवढा तजेला देऊन जातात. एखादं साधं तुम्ही झेंडूचं रोप जरी लावलं आणि त्याला रोज पाणी घालायला लागलात तर रोज ओंजळभर फुलं तुमच्या हातात तो झेंडू देऊन जाईल. किती मोठा आनंद, किती मोठा तजेला तो आपल्या हातात ठेवून जातो. आणि हातातला तो तजेला कधी मनात उतरतो हे जाणवतही नाही. आणि त्याच तजेल्यानं ती फुलं देवपूजेसाठी वापरली तर मग मात्र आणखी त्या पावित्र्यामध्ये भरच पडत राहते. म्हणून आपण ती वाढवली पाहिजे, त्यांचं लागण केली पाहिजे, जोपासना केली पाहिजे, त्यांचा आनंद घेतला पाहिजे. आणि तीसुद्धा आपल्याला फळं फुलं या रूपानं आपल्याशी संवाद साधतात, आपल्याला तजेला देऊन जातात. आपण फक्त तिथंपर्यंत पोचायला पाहिजे, ते एवढं करायला पाहिजे. आणि मग तुकोबांच्या त्या अभंगांचा खराखुरा अर्थ उकलू लागतो. त्यांनी वृक्ष आणि वल्ली यांना आपली सोयरी धायरी का बरं म्हटलं असावं? तुकोबारायांनी म्हणलंय की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. त्यांनी त्यांना वृक्षवल्लींना सोयरी धायरी का म्हणलं? आपलं सोयरे मानलं त्यांना. यातलं गीत उमलू लागतं. त्यांच्यातलं आणि आमच्यातलं हे नातं, हे रेशीमबंध आजकालचे नसावेत तर ते आदिम असावेत, युगायुगांचे असावेत, याची जाणीव उत्कटतेनं होत राहते. तो जर अनुभव घेतला आपल्याला आपण निसर्गाचा, तर आपल्याला याचं जाणीव होत राहते की या निसर्गामधली आणि आपल्यामधली किंवा या वृक्षवल्लींमधलं आणि आपल्यामधलं नातं किंवा हे जे रेशीमबंध आहेत ते आजकालचे नाही, या 4-2 पिढ्यातले, 10-20 पिढ्यातले नाहीत, तर ते आदिम आहेत, प्राचीन, खूप खूप जुन्या कालखंडापासून अगदी युगानुयुगांचं हे नातं असावं याची जाणीव उत्कटतेने होऊ लागते. हे काय 10-20 पिढ्यांचं नातं नाही, युगानुयुगांचं. युग लोटली माणूस निसर्गाशीच बद्ध राहिलेला आहे, तो निसर्गातूनच शिकत राहिलेला आहे. त्याला निसर्गाचं एक गूढ वलय किंवा एक गूढ ओढ नेहमीच लागून राहिलेली आहे. निसर्गाकडनं तो अजूनही काहीतरी शिकतोय, शोधतोय. आपण त्याची जाणीव आपल्याला ही वृक्ष आणि वल्ली करून देतात, कारण त्यांचं आणि आमचं नातं हे युगानुयुगांचं आहे. असं नसतं तर आपल्याला त्यांची नि त्यांना आपली एवढी अनिवार्य ओढ का बरं लागली असती?
आणि ते युगानुयुगांचं नातं आहेच. जर ते नसतं तर आपल्याला त्यांची ओढ लागली नसती आणि त्यांनाही आपली एवढी अनिवार्य ओढ अजिबात लागली नसती. का बरं लागली असती म्हणते? काय कारण होतं जर ते नातं नसेल तर? आहे, ते युगानुयुगांचं नातं आहे. म्हणून तर माणूस निसर्गाकडं खेचला जातोय आणि निसर्गही माणसाला आपलेपणानं जवळ करतोय. अगदी भरभरून तो माणसाला देत राहिलेला आहे. किती घेशील करांनी अशी अवस्था माणसांची आहे. एवढं तो भरभरून देतोय, दोन हातांनी किती घेशील अशी अवस्था माणसाची झालेली आहे. कारण निसर्ग माणसाला अगदी भरभरून देतोय. त्यांचं आणि आमचं आदिम नातं आहे, युगानुयुगांचं नातं आहे. म्हणून ते नातं आणखी पुढे घेऊन जायचं आहे आपल्याला. आणि त्यासाठी विद्यार्थी मित्र हो, आपण किमान एक तरी झाड लावलं पाहिजे, जगवलं पाहिजे, त्यांची निगा राखली पाहिजे, जोपासना केली पाहिजे, त्यांना वेळेवर पाणी घालणं, थोडंफार खत घालणं आणि त्यांची काळजी घेत आपणही त्यांच्या मोठं होण्यामधला आनंद घेत राहिला पाहिजे. एखाद्या रोपट्याला नवीन पान फुटताना होणारा आनंद हा नक्कीच पैशात मोजला जाणार नाही, याचीही जाणीव आपल्याला असली पाहिजे. सगळ्याच गोष्टी पैशानं विकत मिळत नाहीत, आनंद तर अजिबात नाही. एखादी गोष्ट विकत मिळेल ती समजा एखादी गादी विकत घेऊ आपण, पण ती झोप विकत घेता येत नाही. एखादा बिछाना विकत घेऊ, सुखाची झोप विकत मिळत नाही. तर एखादं खेळणं विकत घेऊ, पण खेळण्यातलं कौशल्य विकत मिळत नाही. क्रिकेटची बॅट बाजारात विकत मिळेल, ती घेऊ पण आम्ही, पण खेळण्याचं कौशल्य अजिबात मिळणार नाही. म्हणूनच आपण आनंद घेतला पाहिजे, तो बाजारात मिळणार नाही. एखाद्या झाडामध्ये होणारी वाढ, नवीन फुलणारं पान, नवीन फुलणारं फूल आपल्याला नक्कीच आनंद देऊन जाईल. यासाठी विद्यार्थी मित्र हो, आपण निसर्गाच्या जवळ जायचं आहे. ते युगानुयुगांचं नातं आपणही आपल्या परीनं पुढे घेऊन जायचं आहे. आणि त्यासाठी वृक्षारोपण करणं, त्यांची जोपासना करणं, त्याची काळजी घेणं, निगा राखणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तर विद्यार्थी मित्र हो, आपण रेशीमबंध हा पाठ इथंच थांबूया. धन्यवाद.